होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं ही भव्य अशी जाहीर सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपली उपस्थिती, आपला उत्साह, आपला पाठिंबा पाहिल्याच्या नंतर येणाऱ्या 20 तारखेचं मतदान आणि येणाऱ्या 23 तारखेचा निकाल या मतदारसंघामधून अभय साळुंके हे प्रचंड मताने विजयी होणार याचं चित्र मला या ठिकाणी दिसून येत आहे. आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन झालं ते आपले लाडके खासदार सन्माननीय डॉक्टर शिवाजीरावजी काळगे, आपले उमेदवार श्री अभयसिंह साळुंके, सन्माननीय आबासाहेब पाटील, माजी आमदार धर्माजी सोनकवडे साहेब, सन्माननीय संभाजीराव पाटील साहेब, शिरूळ आनंद पाळकर, नावात साम्य असलं तरी कर्तृत्वामध्ये फार फरक आहे. तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री अमरजी मुरके, शिवसेनेचे श्री हरिभाऊ सगरे, श्री राजकुमार सस्तापुरेजी, श्री अजित बेळकोनेजी, श्री भागवत वंगेजी, श्री अंबादास जाधवजी, श्री मुकेश सुडेजी, श्री सुरेंद्र अंबुलगेजी, श्री अजित मानेजी, श्री विजयकुमार पाटीलजी, श्री दिलीपराव पाटील नागराळकरजी, श्री हमीद शेखजी, मधुकरराव पाटीलजी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. खरं म्हणजे एक मोठी यादी या ठिकाणी आहे. या कार्यक्रमाचं जे सूत्रसंचालन करते ते सोनू डगवालेजी, गोविंदराव भोपणीकरजी, भगवान पाटीलजी, विजयनगरकर, अविनाश रेशमेजी, भगवत नाव घेतलं, मुकेश सुडेजी, बालाजी बोबडेजी, वैजनाथ लुल्ले, अनंतराव पाटील, श्री हरिराम कुलकर्णीजी, सर्वच रामभाऊ, सर्वच मान्यवर, वलांडीचा आणि वलांडी परिसरातील व्यासपीठावरील सर्व मान्यवर उपस्थित मित्रांनो, महाराष्ट्रासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे. दर 5 वर्षाला विधानसभेच्या निवडणुका होत असतात, नाही असं नाही आपल्यासाठी, पण यावेळेसचं मतदान अत्यंत जबाबदारीने आपल्याला करायचं आहे.
जे लोक आज सत्तेमध्ये आहेत त्या लोकांनी या महाराष्ट्राचं खूप वाटोळं केलंय. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं वाटोळं केलंय, महाराष्ट्राच्या कामगारांचं वाटोळं केलंय, महाराष्ट्राचे उद्योग धंदे व्यवसाय मोठे मोठे जे मुंबई, पुणे, नाशिक, कोकणामध्ये उभे राहू पाहत होते ते सगळे गुजरातला निघून गेलेले आहेत. दिल्ली ही राजकीय दृष्ट्या या देशाची राजधानी आहे, पण महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई ही या देशाची आर्थिक राजधानी आहे. सर्वात जास्त टॅक्स, तो सेल टॅक्स किंवा ज्याला जीएसटीचा टॅक्स म्हणतो किंवा इन्कम टॅक्स म्हणतो आपण, हा महाराष्ट्रातून आणि त्यातल्या त्यात मुंबई, पुणे, नाशिक या तीन शहरातनं या देशाला आपण देत असतो. पण त्याच्या बदल्यामध्ये मात्र केंद्रामधली बसलेलं जे सरकार आहे ते सरकार महाराष्ट्र विरोधी आहे. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, बॅरिस्टर अंतुले, विलासराव देशमुख, शरदचंद्र पवार साहेब यांनी घडवलेला, उभा केलेला महाराष्ट्र हा मोडून तोडून काढून काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांच्या मध्ये त्यांच्या हातामध्ये देण्याचं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि मधला कार्यकाल जर सोडला तर पूर्वीचे 5 वर्ष या लोकांनी या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाची पिळवणूक केली आहे, त्यांची लूट केली आहे, त्यांना बेजार करून सोडलंय. हे सरकार बदलल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही, याच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. हा बदल घडवून आणायचा आहे आणि ह्या बदलाची सुरुवात आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच तालुक्याचे सुपुत्र किंवा या मतदारसंघाचे सुपुत्र डॉक्टर काळगेंना आपण खासदार केलं आणि आता इथली गुंडगिरी संपवण्याच्यासाठी, इथली दहशत संपवण्याच्यासाठी, इथला भ्रष्टाचार संपवण्याच्यासाठी अभयदादा साळुंकेला आपल्याला तुमचा प्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. याच्यासाठी तुम्हाला शपथबद्ध या ठिकाणी व्हायचं आहे. हा रामबाण उपाय आहे हा. ह्याच्याशिवाय इथली लागलेली ही कीड राजकारणाची ही दुरुस्त होणार नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आज इथं येत असताना 2 सभा या विधानसभा मतदारसंघात देत असताना याला जोडून जागृती कारखान्याचं मुळी टाकण्याचा कार्यक्रम सुद्धा आज आम्ही सकाळी या शुभ मुहूर्तावरती या ठिकाणी करूनच मी इथं या ठिकाणी आलेलो आहे.
या परिसरातला शेतकऱ्याचं सामाजिक आर्थिक परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून 12 वर्षापूर्वी आपण हा कारखाना सुरू केला आणि मला सांगायला आनंद वाटतोय की हा खाजगी कारखाना जरी असला तरी महाराष्ट्र विदर्भातला आणि जिल्ह्यातला सर्वात अधिक भाव देणारा कारखाना म्हणून हा तुमचा जागृती कारखाना या ठिकाणी काम करतोय. पण काही लोकांना त्याचा त्रास होतोय, काही लोकांच्या पोटामध्ये दुखतंय. या जिल्ह्याची जिल्हा मध्यवर्ती बँक, ज्याचे संचालक आमचे दिलीपराव पाटील आणि इतर मान्यवर आणि माजी संचालक व्यासपीठावरती बसलेले आहेत, विजयकुमार पाटील साहेब या बँकेचे चेअरमन राहिलेले आहेत. महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये एक नंबरची बँक ही लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये गेली 40 वर्ष काम करते आहे. त्या बँकेचा संचालक म्हणून मी त्या ठिकाणी काम करतो आहे. कुठेही 5 लाखाचं कर्ज शून्य व्याजदराने म्हणजे बिनव्याजी अशा प्रकारचं व्याज कर्ज शेतकऱ्याला दिलं जात नाही. ही तुमची लातूरची बँक ही एकमेव बँक महाराष्ट्रामध्ये आहे. या बँकेचं ऑडिट केंद्र सरकारचं अर्थ खात्याच्या हाताखाली काम करणारं नाबार्ड यांच्यातर्फे दरवर्षी, आता पुढच्या 15 दिवसात ते आणखीन ऑडिटला या ठिकाणी येणार आहेत, दरवर्षी ऑडिट होतं आणि ते ऑडिट 2-3 दिवसाचं नसतं. तब्बल 1 महिना त्यांची टीम लातूर जिल्ह्यामध्ये थांबून हेड ऑफिस असेल, ब्रँचेस असतील, ज्या पतसंस्थाला कर्ज दिलं त्याची तपासणी असेल, कारखानदारीची तपासणी असेल, गेली 18 वर्षापेक्षा अधिक काळ किंबहुना या 40 वर्षामध्ये जर सुरुवातीचे 2-3 वर्ष जर सोडले तर या लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेला नाबार्डकडनं ऑडिट वर्ग अ म्हणजे 1 नंबरचं ऑडिट मिळत आहे. पण तुमच्या इथल्या या भाजपच्या आमदाराला आणि लवकरच माजी आमदार होणाऱ्या व्यक्तीला हे सहन होत नाही. पत्रकार परिषद घेऊन या बँकेची कारभाराची चौकशी करावी अशा प्रकारची मागणी याच मंडळींनी मुंबईमध्ये या ठिकाणी केलेली होती. तुम्हाला आठवत असेल, ती क्लिप तुम्ही पाहिली असेल. जागृती कारखान्यावरती खोटे आरोप करून तिथं काहीतरी शेतकऱ्याची फसवणूक झाली या प्रकारचे सुद्धा आरोप करून त्यांनी या लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून त्यांना दुसऱ्याचं भलं झालेलं, दुसरं कोणीतरी चांगलं या भागामध्ये करतंय म्हणून आलेलं, ते स्वतःही काही करत नाहीत आणि दुसऱ्याने केलेलं सुद्धा त्यांना चालत नाही. अशा प्रकारची दुष्ट प्रवृत्ती ठेवून ही माणसं या भागामध्ये काम करतायत. अशा माणसाला आता घरी बसवायची वेळ ही उद्याच्या 20 तारखेच्या मतदानामधनं तुम्हाला द्यायची आहे.
मला याची कल्पना आहे की आमच्या अनेक मित्रांनी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती. ते सगळेच पात्र आणि योग्य अशा पद्धतीचे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे आहेत. काँग्रेस पक्षासमोर सुद्धा पेच पडला की यापैकी निवडावं कुणाला. एकाहून एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते होते, उच्च विद्या विभूषित सुद्धा कार्यकर्ते होते. केंद्राने सर्वे केला आणि केंद्राच्या लक्षात आलं की सगळी माणसं चांगली आहेत, त्या सगळ्याला तर काही आपण एकाच वेळी अशा प्रकारची उमेदवारी देऊ शकत नाहीत. पण सामान्य माणसाला जर न्याय द्यायचा असेल तर सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला अभय साळुंके यांनाच या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजे. हा माणूस पेरणी पण जाणतो आणि हा माणूस गरज पडल्यास हातात रुमणं कसं घ्यावं हे सुद्धा ह्या माणसाला माहिती आहे. समोरच्याला जी भाषा कळेल त्या भाषेत बोलणारा हा अभय आहे. याच्या नावातच अभय आहे, त्याला कसलंही भय नाही. अशा प्रकारचा निर्भय हा कार्यकर्ता या ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून आमच्या पक्षाने दिलेला आहे, राहुलजी गांधींनी दिलेला आहे, खरगे साहेबांनी दिलेला आहे, प्रदेशाध्यक्ष पटोले साहेबांनी दिलेला आहे. आणि ह्या सगळ्या कामामध्ये आपले खासदार आणि आपले आवडते नेते अमित भैया यांचेही प्रयत्न या सगळ्या कामाला आलेले आहेत. मी त्या ज्या मित्रांना पक्ष उमेदवारी देऊ शकला नाही त्याच्याबद्दल मी त्या सर्वांची माफी मागतो. पण तुम्ही केलेले कष्ट तुम्ही बघितलं असेल, एकही माणूस ज्यांनी मागितलंय आणि जे अभय बरोबर होते चळवळीमध्ये ते बहुतांश सगळे व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि त्या सर्वांनी भाषण करून अभयदादाला मतदान करा अशा प्रकारचंच एक आपल्या समोर अपील त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ही भूमिका घेऊन तुम्हाला या ठिकाणी जावं लागणार आहे. आम्हाला जर काही चांगला विकास करायचा असेल तर आमच्या खासदार साहेबांच्या अमित भैयाच्या विचाराचा माणूस तुम्ही त्या ठिकाणी निवडून दिला पाहिजे. अभय हा सर्वसामान्य माणसातला आहे. जरांगे पाटील जसं म्हणतात ना की रिझर्वेशन कुणाला पाहिजे, कोणत्या मराठ्याला, तर गरजवंत मराठ्याला पाहिजे. अभयचा आमदार होणं या मतदारसंघाची गरज आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तुम्हाला आता कोणाच्या वाड्यावर भेटायला जायची गरज नाही. तुमचा फोन गेला तर तुमच्या घरी स्वतःहून येणारा हा आमदार आहे, तुमच्या ढाळजमध्ये बसणारा हा आमदार आहे, तुमच्या सतरंजीवर फाटका सतरंजीवर बसणारा हा आमदार आहे, तुमच्या पानाच्या टपरीवरती तो येऊन सहज उपलब्ध होणारा अशा प्रकारचा हा आमदार आहे. निलंग्याला असल्याच आमदाराची गरज आहे, कारण हा चळवळीचा तालुका आहे.
आणि म्हणून हे सगळं काम अभयला तुम्ही सर्वांनी मदत केली पाहिजे. काही काळजी करू नका. निवडून यायला पैसे लागत नाहीत, निवडून यायला आशीर्वाद लागतो. तो तुमचा आशीर्वाद या अभयच्या पाठीशी राहिला पाहिजे. एवढंच खरं म्हणजे या निमित्तानं मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे. ते हे अभय आता दिलेलंच आहे तुम्हाला, याला सांभाळा, याला मोठं करा, हा पुढे जाऊ शकणार आहे, हा विधानसभा गाजवून सोडणारा असा कार्यकर्ता आहे. आणि हे खरं म्हणजे योगायोग खूप चांगला आहे. हे आपण बदललं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे. नुसतं नावं ठेवून चालणार नाही. हे सगळं जर दुरुस्त करायचं असेल तर मी मगाशी म्हणल्याप्रमाणे हे रामबाण औषध आहे. गरज पडलं तर ऑपरेशन सुद्धा करू शकतो. अशा प्रकारचा हा डॉक्टरच एक प्रकारचा सामाजिक आहे. याला आशीर्वाद आपण द्यावा आणि हे आशीर्वाद मागण्यासाठी आणि याला पाठिंबा देण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. एक मॉडेल आपण अशा प्रकारचा मतदारसंघ या भागात निर्माण करूया. इथल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, इथल्या शेतकऱ्याचं जीवनमान उंचावलं पाहिजे, इथल्या युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी ज्या ज्या आम्ही लातूरमध्ये केलेल्या आहेत, ग्रामीणमध्ये, शहरामध्ये असेल, ते सगळ्या योजना किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक आपल्याला या निलंगा विधानसभा मतदारसंघासाठी करायचं आहे आणि इथल्या ह्या तिन्ही तालुक्याचं जीवनमान उंचवायचं आहे. पण हे करायचं असेल तर अभयशिवाय दुसरा पर्याय नाही, दुसरा काही विचार करायचा नाही. यंत्रणा गावापर्यंत आली का नाही ह्याचा विचार करू नका, पोस्टर गावामध्ये आलं का नाही ह्याचा विचार करू नका. गल्ली गल्लीमध्ये, वार्डा वार्डामध्ये, बूथवरती जाऊन माता भगिनींना विनंती करा की आम्हाला आता हे सगळं बदलायचंय, आम्हाला आता नवीन पहाट बघायची, आम्हाला नवीन स्वातंत्र्य बघायचंय. या जुलमी राजवटीतनं बाहेर पडायचं असेल तर हा बदल हा निलंगा मतदारसंघामध्ये आवश्यक आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे अभय साळुंके आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. या सगळ्या भ्रष्टाचाराला, ह्या सगळ्या अरेरावीला, ह्या गुंडगिरीला भेद देण्याचं काम, जसा एक मोठा भाला असतो, त्या भाल्याला एक पाता असतं आणि ते पात लक्ष वेधून अशा प्रकारची गुंडगिरी आणि हे संपवत असतं. पण तो भाला एकटा फारसं काही करू शकत नाही. त्याच्या पाठीमागे जी काठी असते लांबकी, ती काठीची ताकद म्हणजे ही जनतेची ताकद आहे. त्याच्या पाठीमागं, भाल्याच्या पाठीमागं काठी बनून आपण उभं राहा आणि मग बघा हा कशा पद्धतीनं हा आमचा तरुण मित्र या भागाचं परिवर्तन करतोय. आणि ज्याला ज्या भाषेत कळतं त्या भाषेमध्ये बोलण्याचं आणि सांगण्याचं धारिष्ट्य हे अभयमध्ये आहे. तुमचा आशीर्वाद अभयच्या पाठीशी असावा. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या पंजासमोरचं बटन नीट वाचून बघा, नीट काळजीपूर्वक बघा आणि ते बटन दाबून अधिकात अधिक जर आपण त्याला मतदान केलं तर इथल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल, इथल्या अल्पसंख्याकांना न्याय मिळेल, इथल्या माता भगिनींना न्याय मिळेल, इथल्या युवकांना न्याय मिळेल. आणि हे सगळं काम एकट्या काँग्रेसने करायचं असं नव्हे, तर शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा कामाला लागलेले आहेत, त्या सर्वांनी सुद्धा आशीर्वादाने मदत केली पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी शिवसेना आहे, काय काय झालं हे मी सांगत नाही, कशा प्रकारची राजवट झाली, कशा प्रकारचं भ्रष्ट सरकार त्या ठिकाणी काम करतंय. आणि म्हणून तर या सगळ्या गोष्टी जाहीरनामा तुम्हाला माहिती आहे, पुढच्या भाषणामध्ये आपण सांगू, कारण आता इथून शिरूर आनंदपाळला सुद्धा एक सभा आहे, त्या ठिकाणी जायचंय, पुन्हा मी येणार आहे. आणि म्हणून मी एवढंच फक्त म्हणेन की अभयच्या सगळ्या कामाची गॅरंटी दिलीप देशमुख या ठिकाणी घेईल. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला जे काही लागणार आहे ते सगळं विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला पुरवू, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या प्रचंड जनसमुदायाला खास करून युवकांना मी या ठिकाणी अपील करू इच्छितो की ही तुमची जबाबदारी आहे. अभयमध्ये मी तुम्हाला पाहतोय आणि तुमच्यामध्ये मी अभयला पाहतोय, एवढंच या निमित्तानं बोलतो, माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.